Another of India's business, tech and scamming hubs, known as Sector 5. But her first job was tech support.
तर ह्या मुलीला माहीत होतं की ती टेक सपोर्टमध्ये जॉईन करते, पण actually ते scam centre होतं.
Tech support means technical support, but over here it's like tech support means scam.
आणि ओनरने स्वतः येऊन सांगितलं की तुम्हाला आम्ही स्कॅम करायला शिकवणारे लोकांना, तुम्हाला पटत असेल तर थांबा. तरीसुद्धा हे लोक थांबतात, कारण त्यांना पॉकेट मनी हवं असतं. ऐका ह्या मुलीची story.
She applied for the job thinking it was a legitimate call center.
तिने अप्लाय केलं पहिले, तेव्हा तिला वाटलं की कॉल centre आहे, पण नंतर ओनरने येऊन सांगितलं की आम्ही तुम्हाला scam करायला शिकवणार आहे.
But after some time, like one of the owners came to meet the new team. He was very straightforward with us that yes, we are going to teach you how to scam people. If you want, you can carry on. If you're not comfortable, you can leave.
आणि तरी मुलं राहतात.
I was a kid, I just needed to earn some pocket money for myself.
Pocket money हवं असतं ना त्यांना.
So I said that no, sir, I will continue.
आता ह्या मुलीची कहाणी ऐका, तिने कसं स्कॅम केलं एका बाईला आणि तिला काय वाटतं त्याच्याविषयी. She is very proud. तिला वाटतं अभिमान की मी या बाईला कसं स्कॅम केलं.
The very first customer of mine, Elizabeth, did I ask her that go give your money to me?
ऐका तिची story.
No, I convinced her. She gave it by herself, right? I didn't steal her wallet. Like I'm, what to say, I'm not some jeb katra. I do not steal wallets from train. Now, if I convinced Elizabeth that you go take out the money from your bank and deposit it some other account, then trust me in this, I'm extremely talented.
त्या मुलीला वाटतं ती खूप इंटेलिजंट आहे, कारण तिने कस्टमरला, व्हिक्टोरिया नावाच्या कोणीतरी वयस्क बाईला अमेरिकेतल्या कन्व्हिन्स केलं की तू तुझ्या बँकेतले पैसे माझ्या बँकेत ट्रान्सफर कर, दुसऱ्या बँकेत नाही, माझ्या म्हणजे कॉल सेंटरच्या. आणि त्या बाईने केले. तिला अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा. तिचं म्हणणं आहे की मी चोर नाही, मी जेबकतरा नाही. पूर्वी लोक दिनदहाडे बँकांमध्ये जाऊन चोरी करायचे, आता लोक इंटरनेटवरनं चोरी करतात आणि तरी त्यांना त्याचा अभिमान वाटतो. आपल्या या जनरेशनचं काय होणार आहे मला माहीत नाही, पण इंडियामध्ये असे खूप कॉल सेंटर्स चालू आहेत. ह्याच्याविषयी मी तुम्हाला अजून माहिती देईन. तुम्ही बघत राहा माझं चॅनल SonalFromUSAMarathi. आणि हे बरेच सगळे कॉल सेंटर्स पहिले तर दिल्लीला मिळाले, नंतर काही कॅलकटाला मिळाले आणि अजूनही ते चालू आहेत, ज्याच्यामुळे भारताचं नाव खूप खाली आलं आहे, बरेच लोकांचं नुकसान झालं आहे आणि बऱ्याच लोकांनी असे पैसे ट्रान्सफर केले. जेव्हा मी पूर्ण व्हिडिओ बनवेन तेव्हा तेव्हा तुम्हाला कळेलच की हे कॉल सेंटर किती दिवस चालतात आणि किती पैसे कमवतात एका दिवसाला. चला तर आज एवढंच. Thank you.